जरा सात आठ दहा हजार घेऊन या आपण आपले बरोबर सोबती.
भारत माता की जय! भारत माता की जय! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान! जिस देश का रस- जिस देश का सैनिक रस्ते पे दुर्भाग्य है, दुर्भाग्य है। जिस देश का सैनिक रस्ते पे, सैनिक वीर नारींचा, सैनिक नारी शक्तीचा, सैनिक नारी शक्तीचा. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, रस्ता ओपन, रस्ता ओपन नाही झाला तर.
मित्रांनो, आता हे आमचं दुसरं उपोषण होतं. पहिलं उपोषण सहा तारखेला आम्ही संपवलं होतं. त्यावेळी पाच दिवस उपोषणामध्ये असल्याने आणि त्यानंतर एक सात आठ दिवसाचा वेळ भेटला आहे, त्यामध्ये दोन तीन दिवस आम्ही दोघंही आजारी होतो आणि पुन्हा हे आम्हाला सैनिकांच्या मागणीसाठी उपोषण करावं लागलं. आज तिसरा दिवस उपोषणाचा होता. मिलिटरी अथॉरिटीने याची कोणतीही दखल घेतली नाही. आता शेवटी विनोद भाऊंच्या छातीत कसतरी झाल्यामुळे त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलंय. तर प्रशासनाला माझ्या मते सर्वांनी सांगण्याची गरज आहे की सैनिक मेल्यावरच तुम्ही त्यांची काळजी घेणार का? आणि जोपर्यंत असे प्रत्येक वेळेस तीन तीन पाच पाच दहा दहा दिवस हे लोक लक्ष देणार नाहीत, इथे येतात मोठ्या चमडीचे लोक आहेत आणि दररोज आपलं खाणं पिणं व्यवस्थित सुरू ठेवतात, असे सरकारी अधिकारी फक्त स्टेशन हेडक्वार्टरमध्ये राहत आहेत. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रांना महाराष्ट्रातील सैनिकांना एकत्र येण्याची गरज आहे की नाही, सर्वांनी विचार करावा. आता विनोद भाऊंच्या तब्येतीला जर काही झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी या स्टेशन हेडक्वार्टरची आणि इथल्या ए सी सी कमांडंटची असणार आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुष्पा शिवाजी मुंडे, एक्स सर्व्हिसमॅन वाईफ. मी संघाची राज्याची महिला अध्यक्ष आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. मी काही कारणास्तव आजारी असल्यामुळे इथे पोहोचू शकले नव्हते. पाच दिवसापासून कुठल्याही अधिकाऱ्यांनी कोणताही निर्णय रस्त्याचा घेतलेला नाही. दरेवाडी भिंगार रस्ता हा सैनिकांच्या पत्नीसाठी, सैनिकांच्या मुलासाठी, शाळेसाठी किंवा कॅन्टीनसाठी हा रस्ता खुला असला पाहिजे. पण आजपर्यंत ह्या प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांनी तो रस्ता बंद करून ठेवलेला आहे आणि तो रस्ता ओपन करण्यासाठी आज उपोषणाला सर्व बसलेले आहेत. पाच दिवसापूर्वी पाच दिवसापासून उपोषण चालू असताना देखील कुठल्याही अधिकाऱ्यांनी कुठलीही चर्चा न करता, कुठलंही पत्र न देता तो रस्ता खुला केलेला नाही. आज मी इथे सांगू इच्छिते की माझ्या ज्या महिला बसलेल्या आहेत, चार पाच दिवसापासून महिला बसतात, त्यांचा देखील त्यांनी विचार केलेला नाही. हे रस्ता जर खुला करून नाही दिला तर पुढील महिला देखील उपोषणाला बसतील, हा इशारा मी त्यांना आज देणार आहे. त्यांना भेटून चर्चा करणार आहे. जर त्यांनी आम्हाला भेटून नाही दिलं, त्यांचं गेट कुठलंही उघडं आम्ही ठेवणार नाहीत, पूर्ण गेट बंद करून घेऊ, हा इशारा देखील मी या ठिकाणाहून देत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उपोषण करते विनोद सिंग परदेशी हे देखील ॲडमिट आहेत हॉस्पिटलमध्ये तीन दिवसापासून, तरी त्याचा पण विचार या अधिकाऱ्यांनी केलेला नाही. तर ह्या अधिकाऱ्यांनी विचार न केल्यामुळं या अधिकाऱ्याला आमचं एकच आव्हान आहे आज आज जर त्यांनी या रस्त्याचा विचार नाही केला, रस्ता जर खुला नाही केला तर पुढील आंदोलन महिला देखील आंदोलनाला बसून आंदोलन प्रत्येक गेटला महिला उभा राहतील आणि कोणत्याही अधिकाऱ्याला गेटच्या बाहेर येऊ दिलं जाणार नाही, हा इशारा देखील मी ह्या उपोषण करत्या ठिकाणाहून देत आहे. आणि दुसरी गोष्ट की जे देशावर सैनिक लढतात त्यांच्या वाईफ इकडे असतात, पत्नी, त्यांना किती अडचण येते किती अडचण येत नाही हा मुद्दा मला स्वतःला माहिती आहे. मी बी एक सर्व्हिसमॅनचीच बायको आहे आणि मला देखील त्याचा अनुभव चांगल्या प्रकारे आहे की मोठ्या मुली असतात, मुलं असतात, ह्यांना घेऊन बाहेरच्या रस्त्याने सहा सहा सात सात किलोमीटर जाणं म्हणजे एवढं सोपं नाही आहे. तर याचा पण विचार प्रशासनाने केला पाहिजे आणि तो रस्ता ओपन करून दिला पाहिजे. आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही आंदोलन अजून छेडू आणि प्रत्येक जिल्हा सैनिक बोर्डासमोर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पूर्ण आंदोलन चालू राहील. पूर्ण महिला बसतील, वीर नारी बसतील, वीर माता बसतील. बरेच काही अन्याय चालू आहेत, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सैनिक महासंघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजयजी शिरसाट साहेब व प्रहार सैनिक कल्याण संघाचे अध्यक्ष विनोद सिंग परदेशी साहेब हे दोघं देखील सहक्रिय झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये आणि कुठलाही अन्याय आम्ही सहन करणार नाहीत. जर हा रस्ता त्वरित उपलब्ध नाही करून दिला तर रस्त्यावर जरी लेडीज मेल्या, या लेडीज मेल्या तरी चालेल, एक एक आत्महत्या करील गेटला, पण तो रस्ताच खुला करून घेईल. हा हा देखील मुद्दा माझा आज इथे आहे. कारण महिला ज्या जमा झालेल्या आहेत त्या फक्त रस्ता ओपन करण्यासाठी जमा झालेल्या आहेत. तरी ज्या या प्रशासनाचे अधिकारी आहेत त्यांनी ताबडतोब आज दोन ते तीन वाजेपर्यंत हा रस्त्याचा मुद्दा जर काय नाही अंमलात आणला तर आज पाचवा दिवस आहे, एक एक आमचा आंदोलनकर्ता ॲडमिट होत आहे, त्यांच्या तब्येतीची घसरण झालेली आहे, त्यांच्या तब्येतीमध्ये फार फरक पडलेला आहे, चक्रा येत आहेत, तरी अधिकारी डुकून देखील इकडे गेटला येऊन बघत नाही. तरी मी त्यांना आज आवाहन करते की त्यांनी चर्चा करून हा मार्ग या रस्त्याचा काढून भिंगार रस्ता हा दरेवाडीपर्यंत जाणारा खुला करून देऊन आमच्या मुलांना, पाल्यांना, माता भगिनींना जाण्यासाठी रस्ता द्यावा, एवढंच आवाहन करते आणि इथेच मी दोन शब्द संपिते. जय हिंद, जय महाराष्ट्र.